अयोध्या येथे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रामलल्लांची विधिवत प्राणप्रतिष्ठापना अयोध्या श्रीराम मंदिर येथे करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने अयोध्या येथून आलेल्या मंगल अक्षता कलशाचे पूजन सोलापुरातील विविध भागामध्ये अगदी उत्साहवर्धक जल्लोषपूर्ण वातावरणात करण्यात येत आहे. दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ वाजता गोदुताई बिडी घरकुल भागात भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. सुरुवात ब विभाग घरकुल अन्नपूर्णा देवी मंदिर या परिसरात तसेच मीनाक्षी घरकुल परिसरात देखील शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये मोठ्या संख्येने महिला, माता भगिनी, पुरुष मंडळी तसेच बाल बजरंगी देखील उपस्थित होते. या शोभायात्रेचा समारोप यावेळी प्रमुख उपस्थिती नागेश बंडी, अरुण नंदाल, भालचंद्र मच्चा, सुरेश बंडा, नवीन मामड्याल, शुभम सपार, नवल कणकी, अनिश अंद्याल, विकास इमडे, गोपाळ बंडी, ऋषी येमूल व इतर सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. ज्या ज्या मार्गावरून शोभायात्रा काढण्यात आली त्या त्या मार्गावर तेथील स्थानिक रहिवाशांनी रांगोळ्याच्या पायघड्या घालून शोभायात्रेवरती पुष्पवृष्टीचा वर्षाव करून अगदी चैतन्यमय उत्साहवर्धक जल्लोषपूर्ण वातावरणात ही शोभायात्रा काढण्यात आली. आणि या शोभायात्रेचा समारोप गोदुताई परुळेकर नगरातील ब विभागातील श्री अन्नपूर्णा देवी मंदिरात भक्तिमय वातावरणात संपन्न झाला.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.